इकडे इकडे असं
रात्रीचे सव्वा एक वाजलेले आहेत.
असं धर.
आता आम्ही सर्व तरुण मुलं या ठिकाणी टाकेवाडीच्या डोंगरावरती उभे आहोत. बरोबर नऊ वाजल्यापासून आमच्या कळंबगावच्या भागामध्ये ड्रोन फिरत आहे असं ज्यावेळेस आम्हाला फोन आले त्यावेळेस आम्ही फिरायला सुरुवात केली. पाहिल्यानंतर खरंच असं दिसलं की आकाशातून दोन ते तीन ड्रोन या ठिकाणी घिरट्या घालताना दिसत होते. त्यानंतर पोलीस स्टेशनला देखील फोन केला. फोन करून पोलीस स्टेशनची एक गाडी, मुलांच्या गाड्या, अशा गाड्यांनी त्या ड्रोनचा पाठलाग आत्ता जवळ सव्वा एक वाजेपर्यंत आम्ही पाठलाग करत आहोत. ड्रोन डोंगरापर्यंत येतो, डोंगरापासून पुन्हा कळंबच्या दिशेने जातो. कळंबच्या दिशेने जाऊन वरपेमाळा, गणेशवाडी, त्यानंतर नारायणगावची खिंड असा ड्रोनचा प्रवास नारायणगावमध्ये सुद्धा त्या ठिकाणी जातो. असा त्या ड्रोनचा प्रवास चालू आहे. तरी ह्या ड्रोन संदर्भात प्रशासनाने योग्य ती काळजी घेऊन कारवाई.